अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia twenty four, सदैव तत्पर.
नमस्कार, मी शुभांगी पाटील, Mahamedia twenty four मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या Headlines.
ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांचं निधन. वयाच्या एकोणनव्वदाव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. मुंबईतील विलेपार्लेच्या स्मशानभूमीत अंत्यसंस्कार. आगामी मुंबई महापालिका निवडणुकीत भाजप पस्तीस वर्षांखालील चाळीस टक्के तरुणांना तिकीट देणार. यूथ कनेक्ट कार्यक्रमात मुख्यमंत्री फडणवीसांची घोषणा. तरुणांना राजकारणात सक्रिय होण्याचंही आवाहन. ठाकरेंची शिवसेना आणि मनसेचं शिष्टमंडळ राज्य निवडणूक आयुक्तांच्या भेटीला. मतदार याद्यांमधील घोळासंदर्भात आयुक्तांसोबत चर्चा. आजच्या भेटीदरम्यान काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे नेतेही गैरहजर. हक्काच्या रस्त्यासाठी Kolhapur आतील तामगावातील ग्रामस्थ रस्त्यावर. रस्त्याचा शब्द न पाळल्याने स्थानिकांना करावी लागते पंचवीस किलोमीटरची पायपीट. आंदोलनादरम्यान पोलिसांसोबत बाचाबाची. डॉक्टर गौरी पालवे आत्महत्या प्रकरणी मंत्री पंकजा मुंडेंचा स्वीय सहाय्यक अनंत गर्जेला पोलीस कोठडी. सत्तावीस तारखेपर्यंत अनंत गर्जेची कोठडीत रवानगी. मुंबईच्या चेंबूरमधील काली मातेच्या मूर्तीला मदर मेरीचे कपडे घातल्याने तणाव. पुजारी रमेश जोगेश्वरला दोन दिवसांची पोलीस कोठडी. धर्मांतरणाचा डाव असल्याचा हिंदुत्ववादी संघटनांचा आरोप. अयोध्येत राम मंदिरावरील ध्वजारोहण सोहळ्याची जय्यत तयारी. शिखरावर फडकवण्यात येणार भव्य भगवा ध्वज. मंदिर परिसरासह संपूर्ण शहरात विद्युत रोषणाई. इचलकरंजी शहापूर परिसरात लग्नाचे आमिष आणि धर्मांतराचा दबाव टाकत एका घटस्फोटित महिलेस वारंवार लैंगिक अत्याचार केल्याच्या आरोपावरून अनिस अंबर मुल्ला या युवकाविरुद्ध शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक अंतिम मतदार यादी प्रसिद्ध करण्यास पुन्हा मुदतवाढ. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतील ओबीसी आरक्षणाबाबत उद्या सर्वोच्च न्यायालयात होणार सुनावणी. सर्वांच्या नजरा सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाकडे.
Mahamedia twenty four news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.